आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर मनसे नेते माजी आमदार राजू पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पलावाजवळील सतीश पाटील यांच्या कुटुंबाचे असलेले महालक्ष्मी हॉटेल हो हे अनधिकृत आहे अशी याचिका हायकोर्टमध्ये टाकली होती याच दरम्यान कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने बाजूने हा निकाल दिलाय दीपा सतीश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगितले की आम्ही विकास कामांसाठी आम्ही आमची जागा दिली होती याबद्दल आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणताही मोबदला मिळाला नाही मात्र माजी आमदार यांनी केलेले आरोप चुकीचे होते कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूने आले आहे की जनहित याचिकेत या जनतेचा विकास कामात कुठे अडथळा येत नसल्याचा उल्लेख निर्णयात केलाय माझे आमदार राजू पाटील यांच्यातर्फे जनहित याचिका करण्यात आली होती ती सन्मान्य कोर्टाने जर निर्णय दिला असेल तर तो पडताळून पुन्हा आम्ही याचिका करण्याचा विचार करू मात्र अद्याप ही कोर्टाची प्रत आम्हाला प्राप्त झालेली नाही असं मत मनसेचे जिल्हा संघटक हर्षद पाटील यांनी मत व्यक्त केलं आहे हॉटेलच्या संदर्भामध्ये याचिका दाखल करण्यात आली होती राजू पाटलांकडून आता काय निर्णय आलेला आहे आणि काय समाधान आहे राजू पटेलने हायकोर्टात याचिका दाखल केली होती पण ते बावीस तारखेचा निकाल त्याच्या विरोधात आला आणि तो आपल्या बाजूने दिलेला आहे ने ने काय नेमकं प्रकरण होतं सगळं कल्याण शिरफाळा रोडला जवळजवळ आमची एकोणीस गुटी जागा आम्ही दिलेली आहे सर्वे नंबर एकशे चौसष्ट पासष्ट सहासष्ट दोनशे दहा आणि दोनशे अकरा तरी पण यांच्या स्वतःच्या स्वार्थासाठी आणि या हॉटेलवर लक्ष ठेवून हे बेकायदेशीर हॉटेल आहे असं वगैरे तो दाखल करतो आज काय निकाल लागला काय आता हायकोर्टाचा निकाल लागला आहे ना काम आमच्या आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने आमदार माझी माझे आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता खटला दाखल केलेला होता की लोडा इव्हेंट पलावा एक्सप्रे मॉलच्या समोर जे ल महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनाधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती पण मी बोलते की याच कामाला कोणत्या या याच्याने अडथळे येतात आज चा पस्तीस चाळीस वर्ष झालं त्या वास्तूला आज ती वास्तू पस्तीस चाळीस वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता आज चार लेनचा रस्ता झाला त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली त्याचा मोबदला नाही काही नाही आणि आम्ही विकास आम्हाला कधी अडथळा आणलाही नाही आणि हे लोक सांगतात अनाधिकृत वगैरे आम्हाला त्रास देतात दोन हजार बावीसलाही लाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली आमच्यावर आरोप लोटलेले तेव्हाही केस फेटाळली आजही को, कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे आहे काय नेमकं प्रकरण नाही मुळात कसं आहे का दोन हजार वीस साली कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनाधिकृत आहेत म्हणून तर दोन हजार वीस आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माझे आमदार राजूदाधाव पाटील हे वारंवार पत्र व्यवहार करत होते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जे अनधिकृत बांधकाम आहेत हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोड रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई केडीएमसी कडनं करण्यात आली नव्हती त्यामुळे आम्ही के हो मा ने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये माननीय हायकोर्टामध्ये का आपण के ला डायरेक्शन द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी आपल्या मार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ऍडमिट करून घेतलेली नाहीये त्याची ऑर्डर अद्याप आम्हाला मिळालेली नाहीये ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू